नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये आपण शंभर टक्के करायला पाहिजे ऑस्ट्रावेट या औषधाचा वापर. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हो, सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये आपण शंभर टक्के करायला पाहिजे ऑस्ट्रावेट या औषधाचा वापर. मग ऑस्ट्रावेट या औषधामध्ये असं काय आहे की ज्याचा वापर केल्यानंतर आपल्या कुक्कुटपालन व्यवसायामध्ये आपल्याला होणार शंभर टक्के फायदा. आणि या ओस्ट्रावेट या औषधाचा वापर कुक्कुटपालनाच्या व्यवसायात का करावा, कधी करावा, किती करावा, कसा करावा आणि याचा वापर करत असताना जर प्रमाण कमी किंवा जास्त झालं तर याचा काही दुष्परिणाम आहे अथवा नाही. ओस्ट्रावेट या औषधामध्ये कोणते कोणते घटक आहेत ज्याचा फायदा आपल्या कोंबड्यांना या ठिकाणी होऊ शकतो, या प्रत्येक बारीक प्रश्नाचं उत्तर आजच्या या व्हिडिओमध्ये दिलं जाणार आहे. यामुळे हा व्हिडिओ आपण सर्वांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर एकदा चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या.
चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑन या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता कुक्कुटपालन व्यवसायामध्ये आपण शंभर टक्के करायला पाहिजे ओस्ट्रोवेट या औषधाचा वापर. मग कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये ओस्ट्रोवेट या औषधाचा वापर का करावा, कधी करावा, किती करावा, कसा करावा आणि ओस्ट्रोवेट या औषधाचा वापर केल्याने आपल्याला काय काय फायदे होणार, काय या औषधाचं प्रमाण कमी अथवा अधिक झालं तर याचा दुष्परिणाम आपल्या कोंबड्यांवरती तर होत नाही ना? या प्रत्येक प्रश्नाचं मी आता आपल्याला या ठिकाणी सविस्तर उत्तर देणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओ अंतर्गत मी तुम्हाला उत्तर देणार आहे, पण तत्पूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता आहे. या महाराष्ट्राच्या पावन मायभूमीमध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत व लगतच्या असणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना कुक्कुटपालनाचा व्यवसाय करायचा आहे. आज बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना, वयस्कर मंडळीच्या सदस्यांना हा व्यवसाय करायचा आहे. या व्यवसायाला करिअरचा ऑप्शन म्हणून निवडायचं. या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे. पण हा व्यवसाय करत असताना सगळ्यात महत्त्वाची अडचण त्यांच्या समोर आहे की त्यांना अनुभव नाही. अशा परिस्थितीमध्ये कमी अनुभव, कमी भांडवल, कमी जागा व मार्केटिंगची चिंता, या प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन कुठं मिळावं यासाठी हवी आहे ऑनलाईन त्या ठिकाणी ट्रेनिंग, यासाठी हवा आहे अचूक मार्गदर्शन. तर मित्रांनो, ही तुमची समस्या दूर करण्यासाठी घेऊन आलो आहे इंडियन मुर्गी पालनमध्ये हिंदीमध्ये व Risingstar parbhani प्रस्तुत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना. या संकल्पनेअंतर्गत मित्रांनो आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण सहकार्य केलं जाणार आहे. याच्यामध्ये आपल्या कोंबड्यांचा खाद्य खर्च कमी करण्यासाठी आपल्याला तात्काळ मदत केली जाणार आहे. त्याचबरोबर शेड कसा बांधावा, कशा पद्धतीने बांधावा, शेडची दिशा कोणत्या पद्धतीची असावी, शेड कमीत कमी खर्चात कसा व्हावा आणि या कमीत कमी असणाऱ्या खर्चातील शेडमध्ये कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त कोंबड्या कशा बसाव्यात. त्याचबरोबर आपण या ठिकाणी कोंबडी आणि पिल्ल यांच्यावरती आजार येऊ नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करावं, लसीकरण करून सुद्धा जर आपल्या कोंबड्यांवरती व पिल्लांवरती आजार आला तर कोणता त्या ठिकाणी उपाय करायचा याबद्दल अचूक मार्गदर्शन. त्याचबरोबर हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन व तयार होणारी पिल्लं यांची ब्रूडिंग आणि त्यासोबत त्यांचं पालन पोषण कशा पद्धतीनं करायला पाहिजे याचं संपूर्ण मार्गदर्शन दिलं जाणार. त्याचबरोबर आपल्या पाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांची मार्केटिंग कुठं कशी करावी की ज्यामुळे आपल्याला होईल फायदा.
या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला या ऑनलाईन ट्रेनिंगच्या माध्यमातून मिळते. म्हणजे सावली तरी आपल्या रूम मध्ये गेल्यानंतर आपली साथ सोडणार, पण रायझिंग स्टार परभणीचे असणारे सदस्य, आमची टीम आणि आम्ही तुमची कधीही साथ सोडणार नाही. ज्यामुळे इथून पुढे रायझिंग स्टार परभणीच्या असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील होऊन मित्रांनो तुम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळवून या व्यवसायातून शंभर टक्के कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. मग या असणाऱ्या महत्वाकांक्षी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील कसं व्हायचं की ज्यामध्ये दर रविवारी संध्याकाळी सात वाजता माझी ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये समस्या आली तर इतर दिवशी तीन ते आठच्या दरम्यान दुपारी तुमच्या प्रत्येक समस्येचं सोल्युशन केलं जाणार. तर या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील होण्याची प्रक्रिया खालील प्रमाणे आहे. नंबर एक, तुम्हाला यासाठी सर्वात प्रथम लखन सरांना कॉल करावा लागेल. लखन सरांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. नंबर दोन, लखन सरांना कॉल केल्यानंतर लखन सरांनी फोन उचलला की त्यांनी त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील व्हायचं आहे. नंबर तीन, मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता आणि सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. नंबर चार, एवढी माहिती परिपूर्ण केल्यानंतर मग लखन सर माझा फोन पे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero हा क्रमांक पाठवतील. आणि नंबर पाच, या फोन पे गुगल पे क्रमांकावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. या पाच स्टेप फॉलो केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन होणार. आणि मित्रांनो, एकदा तुमचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर या व्यवसायातून उत्पादनापासून विक्रीपर्यंत लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून तुम्हाला कुणीही त्या ठिकाणी वंचित करू शकणार नाही. कारण मिळणारी माहिती अचूक आहे, मिळणारी माहिती वेळेवरती मिळतील, प्रत्येक समस्येचं सोल्युशन आहे मित्रांनो. त्यामुळे लक्षात घ्या की जर खरंच आपल्याला गावरान कुकुट पालन करायचे, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल आणि खरंच तुम्हाला या ठिकाणी आपली गरिबी घालवायची असेल तर आजच संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. पुन्हा ही संधी मिळेल का नाही माहित नाही, कारण दिवाळीनंतर मित्रांनो फीस वाढणार आहे. तर मित्रांनो, अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपण या ठिकाणी रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन होऊन या आमच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकता. तर मित्रांनो, ही झाली तुमच्या नशिबाची असणारी सत्व परीक्षा बदलणारी संकल्पना की चला तुम्ही ट्रेनिंगमध्ये संपर्क साधला, केली जॉईनिंग, तर मित्रांनो तुमची प्रत्येक टेन्शनची गोष्ट आमची होणार आणि तुमची जबाबदारी आमच्यावरती येणार. तर मित्रांनो बघा, आता आपला महत्वाचा मुद्दा काय की कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये ऑस्ट्रावेट या औषधाचा वापर करायलाच पाहिजे. मग ऑस्ट्रावेट काय, तर मित्रांनो तुम्हाला समजावून सांगतो ऑस्ट्रावेट हे औषध कशासाठी कामाला येते. तर ऑस्ट्रावेट या औषधाचा वापर केल्यानंतर जो आपल्या कोंबडीला लंगडेपणा येतो, कोंबडीला लकवा मारतो, कोंबडीला पॅरालिसिस होते आणि अचानक कोंबडी स्वतःचा एक पाय अथवा दुसरा पाय सोडून डायरेक्ट जमिनीवरती आपला तोल त्या ठिकाणी न सांभाळता पडते, त्या परिस्थितीला म्हणतात मित्रांनो आपण विकलांगता किंवा लकवा मारणं, पॅरालिसिसचा अटॅक.
आता हा अटॅक येऊ नये म्हणून ओस्ट्रावेट या औषधाचा वापर केला जातो, कारण एकदा लकवा मारला, एकदा लंगडेपणा कोंबडीला आला तर आपल्याला दुरुस्त करणं अत्यंत कठीण जाते. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपल्या कोंबड्यांना जर आपल्या फार्मवरती कंटिन्युअसली आपण या ठिकाणी ओस्ट्रावेट या औषधाचा वापर केला तर सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत आपल्या कोंबडीवर येणारा लंगडेपणा, लकवा मारणं, पॅरालिसिसला आपण या ठिकाणी रोखू शकतो. मग या ओस्ट्रावेटचा वापर केल्यानं हा पहिला फायदा होणार. दुसरा फायदा जर विचार केला तर मित्रांनो कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये आपल्या कोंबडीचं आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढवण्यासाठी निरनिराळ्या औषधांचा आपण वापर करतो. त्या प्रसंगी जर आपण ओस्ट्रावेट या औषधाचा वापर केला तर या ओस्ट्रावेट या औषधामध्ये असणाऱ्या कॅल्शियम, बी कॉम्प्लेक्स ट्वेल्व आणि डी थ्री मुळे आपल्या कोंबडीच्या शरीरातील असणारी आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे कोंबडी सहजासहजी आजारी पडत नाही. आणि मला सांगा, कोंबडी आजारी नाही पडली तर शंभर टक्के आपल्या फार्ममधून मिळणारा नफा जास्त मिळणार का नाही? कारण सांगतो तुम्हाला, सर सलामत तो पगडी पचास आणि मुर्गी सलामत तो फार्म पचास आहे का नाही खरं मला सांगा. आणि त्याचबरोबर तिसरा आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, या ओस्ट्रावेट या औषधामध्ये कॅल्शियम असते, बी कॉम्प्लेक्स ट्वेल्व आणि डी थ्री असते. हे तिन्ही घटक कोंबडीच्या शरीरात अंड तयार करण्यासाठी कच्चा माल पुरवतात. त्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये जर अंडे उत्पादन वाढवायचं असेल तर दुसरं काय देण्याची गरज नाही, लेअर फीड तर देतच आहोत. त्यासोबत जर ओस्ट्रावेटचा वापर पंधरा दिवसातून दोन दिवस केला, महिन्यातून चार दिवस केला आणि वर्षातून अठ्ठेचाळीस वेळा केला तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, या ओस्ट्रावेटच्या वापराने आपल्या कोंबड्यांचे अंडे उत्पादन वाढल्याशिवाय राहणार नाही. तर मग जर आपल्याला कोंबडीचा लकवा कायमचा दूर करायचा असेल, लंगडेपणा कायमचा दूर करायचा असेल, आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढवायची असेल आणि कोंबड्यांना या ठिकाणी अंडे उत्पादनात भर घालायची असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपण न चुकता न विसरता पंधरा दिवसातून दोन दिवस ओस्ट्रावेट या असणाऱ्या औषधाचा वापर करावा. याचं प्रमाण सांगतो पटपट. तर बघा मित्रांनो, पटापट प्रमाण लिहून घ्या. तर ओस्ट्रावेट या औषधाचं प्रमाण आहे एका लिटरला दोन ते तीन एम एल. कसं, जर आपल्याकडे अंड्यावरची कोंबडी असेल की जिचं वय कमीत कमी चार ते साडेचार महिन्याच्या वर, अशा कोणत्याही कोंबडीला, अशा कोणत्याही कोंबड्याला आपण तीन एम एल एका लिटरमध्ये औषध मिसळून द्यायला पाहिजे. आणि एक ते चार महिन्याच्या मधल्या पिल्लांना जे की तलंग आहेत, जे छोटे आहेत, तर त्यांना तुम्हाला या ठिकाणी एका लिटरला दोन एम एलचं प्रमाण घ्यायचंय. तुम्ही विचाराल, सर प्रमाण थोडं बहुत कमी जास्त झालं तर काही परिणाम होईल का? अजिबात होणार नाही, कारण की हे औषध थोडं जास्त झालं तर कोंबडी संडासवाटे बाहेर टाकून देते, म्हणजे दुष्परिणाम होत नाही. तर या पद्धतीनं आहे मित्रांनो, जर आपण कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये एका लिटरला दोन एम एल एक ते चार महिन्यांच्या पिल्लांसाठी व चार ते साडेचार महिन्यापासून तर मोठ्या कोंबडी कोंबड्याला तुम्ही एक लिटरसाठी तीन एम एल जर ओस्ट्रावेट या औषधाचा वापर केला तर आपल्या कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार, आपल्या कोंबडीच्या आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढणार, आपली कोंबडी लंगडी होणार नाही, आपल्या कोंबडीला लकवा येणार नाही. या असणाऱ्या बहुविध उपयोगांमुळे तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छितो मित्रांनो की कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये पंधरा दिवसातून दोन दिवस शंभर टक्के करा ओस्ट्रावेटचा वापर.
मित्रांनो, हीच तर माहिती असते ना, जी माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये सांगतो, पण ॲक्युरेट अचूक वेळी. ज्यामुळे मित्रांनो तुम्हाला सांगतो की या माहितीचा वापर करून माझ्यासोबत जॉईन झालेले बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य आज करिअरचा ऑप्शन म्हणून ह्या व्यवसाय निवडून लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. तुम्हाला वाटत नाही का की आपली पण गरिबी जाऊ? तुम्हाला वाटत नाही का की या व्यवसायातून आपण पण हात आजमावून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतो, प्राप्त करू शकतात? परंतु त्यासाठी आहे, हवी आहे उचित मार्गदर्शनाची गरज. ही आवश्यकता तुमची परिपूर्ण करण्यासाठी Risingstar parbhani घेऊन आले ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना, ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन केलं जाणार, ज्यामुळे तुमच्या मनातील कोणतीही समस्या शिल्लक राहणार नाही आणि आमच्या मार्गदर्शनामुळे आपण आरामशीर पद्धतीने या व्यवसायाची निवड करून कमावू शकता लाखोंचा निव्वळ नफा. अशा पद्धतीने या असणाऱ्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर तुम्हाला एकच संधी आहे. तुम्ही एक काम करा, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करा. इथं कॉल केल्यानंतर लखन सर फोन उचलतील. लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती तुम्ही पाठवल्यानंतर तुम्हाला काय करायचे मित्रांनो, फक्त एकच काम करायचे, वाट बघायची फोन पे गुगल पे नंबरची. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअपला माझा फोन पे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. हा क्रमांक आला की त्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचं. दोन मिनिटात रजिस्ट्रेशन होईल ट्रेनिंगच्या ग्रुपमध्ये. एकदा रजिस्ट्रेशन झाल्यानंतर मित्रांनो जगातील कोणतीही शक्ती आमच्या मार्गदर्शनासह लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून तुम्हाला वंचित करू शकणार नाही. संधी पुन्हा पुन्हा मिळत नाही, म्हणून या संधीचं सोनं करण्यासाठी आजच तुम्ही रजिस्ट्रेशन करा. संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर मित्रांनो याचबरोबर आपल्यासाठी आनंदाची वार्ता आहे की मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर आपण चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या व्हॉट्सअप क्रमांकावरती स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल आणि ते देखील मोफत. तर मित्रांनो हा होता संपूर्ण व्हिडिओ ज्याच्यामध्ये आपण पाहितलं की कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये ऑस्ट्राविट औषधाचा वापर का करावा, कधी करावा, किती करावा, कसा करावा, याचे काय आहेत फायदे आणि देण्याचं काय आहे प्रमाण. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील, अडचणी असतील तर मित्रांनो शंभर टक्के तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी शंभर टक्के सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, इंस्टाग्रामच्या त्याचबरोबर स्नॅपचॅट या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो.
मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलं. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यत्वाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.